नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे शहर हिरवेगार होणार, मनपा करणार एक लाख वृक्षांची लागवड, मनपा वृक्ष अधिकाऱ्यांनी दिली प्रसारमाध्यमांना माहिती. धुळे शहराला अधिक हिरवेगार करण्याच्या उद्देशाने धुळे महानगरपालिका यंदा तब्बल एक लाख वृक्षांची लागवड करणार आहे. दरम्यान शासनाने पन्नास हजार वृक्षांचे लागवडीचे उद्दिष्ट दिले असले तरी मनपा आयुक्तांनी शहराच्या पर्यावरण संवर्धनासाठी हे उद्दिष्ट दुप्पट ठेवले असल्याची माहिती वृक्ष विभाग प्रमुख पाटकरे साहेब यांनी दिली. मनपा वन विभागाकडे केलेल्या एक लाख रोपांच्या मागणीला नुकतीच मंजुरी मिळाली आहे. लामकानी व बोरवीर रोप वाटिकांमधून प्रत्येकी पन्नास हजार रोपे प्राप्त होणार आहेत. या रोपांची वाहतूक सुरू झालेली असून यापैकी साठ हजार रोपांची लागवड मनपा स्वतः प्रगत मियावाकी पद्धतीने करणार आहेत, तर उर्वरित चाळीस हजार रोपे सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था, लोकप्रतिनिधींसह नागरिकांच्या सक्रिय सहभागातून लावली जाणार असल्याची माहिती वृक्ष विभाग प्रमुख पाटकरे साहेब यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
नमस्कार, मी रविकिरण प्रकाश पाटकरी, वृक्ष विभाग प्रमुख, धुळे महापालिका धुळे. शासनाने धुळे महापालिकेला पन्नास हजार वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट दिलं आहे. तथापि माननीय आयुक्त महोदयांनी एक लाखचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि आम्ही वन विभागाला एक लाख रोपं मिळावे म्हणून लेटर पाठवलेलं होतं. त्यांची मंजुरी याच आठवड्यात आलेली आहे आणि पन्नास हजार रोपे लामकानी नर्सरीतून आणि पन्नास हजार रोपे बोरविहीर नर्सरीतून आम्हाला प्राप्त होणार आहेत. रोपांची वाहतूक आज सुरू झालेली आहे. पैकी साठ हजार रोपे आम्ही स्वतः महापालिका लागवड करणार आहे मियावाकी पद्धतीने आणि चाळीस हजार रोपे सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था, लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून लावले जाणार आहे, वाटप केली जाणार आहे.